नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी विचार पण केला न होता की ह्या एक ड्रेसमुळे माझं वॉशिंग मशीन खराब होईल आणि मला 2 ते 3 हजार रुपये खर्च लागेल. काय झालं, कसं काय झालं हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे कळणारच आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. हे जे पाऊच आहेत मी तुळशीबागमधून आणलेले होते ऑर्गेनायझर आणि ते 2 वर्षापूर्वी आणलेले होते, आता खराब झालेले आहेत. आता मी विचार करत आहे की नवे ऑर्गेनायझर घेऊन येऊ आणि मला आहेत ना साडीसाठी पण पाऊच लागणार आहेत. आणि हे मोठे पाऊच होते मर का, म्हणजे 150 ते 200 रुपयाला मला त्यावेळेस भेटले होते. आता माहिती नाही प्राईस वाढली असेल म्हणून. असेच पाऊच मला परत आणायचे आहेत. आणि कपाट माझी छोटी असल्यामुळे त्याच्यात मी जास्त कपडे ठेवते ना, त्याच्यामुळे ते फाटून गेलेले आहेत. आणि मला प्रत्येक साडीला आहे ना सिंगल पाऊच आणायचा आहे. कितीपर्यंत भेटेल मला काय त्याचा अंदाज नाही आहे, पण मी नक्की तुळशीबागमध्ये जाणार आहे आणि नक्कीच तो ब्लॉग पण तुमच्यासोबत मी शेअर करेल. चला असो, सांगते तुम्हाला, आपल्या स्त्रियांचा एकच प्रॉब्लेम आहे की माझ्याकडे कपडे नाही आहेत, कपडे नाही आहेत. जेव्हा आपण कपाट खोलतो ना तेव्हा आपल्याला कळतं, अरे हा ड्रेस तर मी किती दिवसापासून घातलेलाच नाही आहे, चला आता आपण याला घालूया. तर जर तुमच्याकडे कपडे नसतील तर एक वेळा तुम्ही कपाट खोलून नक्कीच बघा, तुमच्याकडे सगळ्यातपेक्षा जास्त कपडे तुमच्याकडेच असणार आहेत. आता तुम्ही विचार करणार ही जी कपाट आहे याच्यामध्ये फक्त माझ्या नवऱ्याचाच एक कप्पा आहे मधला, बाकी हे सगळे कपडे माझे आहेत. वरती मी जीन्स वगैरे ठेवलेले आहेत आणि जे वरचा जो कप्पा आहे ते माझे डेली यूजचे कपडे आहेत, म्हणजे रोज मी घालत असते ते कपडे. आणि खालचा जो कप्पा आहे तो त्याच्यामध्ये मी कुठे याय जायचे कपडे आहेत माझे टॉप वगैरे. आणि हे जे ब्लाऊज पीस आहेत तर माझ्या साडीचे आहेत, ज्यावेळेस मी दिवाळीच्या वेळेस मी साड्या घेतल्या होत्या त्याचे ब्लाऊज पीस आहेत. तुम्ही फोटो पाहिले नसतील माझे दिवाळीचे तर नक्की जाऊन चेक करा, मी ब्लॉग पण टाकलेला आहे. आणि जे पिंक ब्लाऊज आहे ना, खूप माझा आवडता कलर आहे तो ना, असा कलर माझ्याकडे न होता बरं का. आणि हे जे तिघं साड्या आहेत मी दिवाळीला घेतलेल्या होत्या, मला तिघं साड्यांवर ब्लाऊज शिवायचे आहेत. पण मी विचार केला की मी गुजरातला जेव्हा माहेरी जाईल ना तिथं खूप छान ब्लाऊज शिवतात, कमी शिलाई घेतात आणि तिथलेच ब्लाऊज माझे असतात, डिझायनर माझे ब्लाऊज असतात. जर तुम्हाला माझं ब्लाऊज कलेक्शन बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुमच्यासोबत मी माझं ब्लाऊज कलेक्शन नक्की शेअर करेल. खूप छान असे डिझायनर ब्लाऊज मी शिवून घेते, एक लेडीज आहे गुजरातला तिच्याकडून. आणि हे जे स्कर्ट आहे मी ते डीमार्टमधून घेतलेलं आहे आणि आता सध्या हे खूप ट्रेंडमध्ये आहे. हे स्कर्टवर टी शर्ट वगैरे घालतात, सुंदरसे टॉप घालतात, क्रॉप टॉप वगैरे पण घालतात या स्कर्टवर. याला काय म्हणतात मला माहिती नाही आहे, पण मी स्कर्टच म्हणते. हा जो वन पीस आहे हा वन पीस पण मी खूप दिवसापासून घातलेला नाही आहे. मी विचार करते काहीतरी फंक्शन येईल आणि हा वन पीस मी खूप छान असा वेअर करेन. याच्यावर मला इयरिंग्स पण घ्यायचे आहेत. तर कोणत्या कलरचे इयरिंग्स घेऊ, रेड घेऊ की गोल्डन घेऊ की तो पीच कलर आहे तशा घेऊ, मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि खूप जण मला असं म्हणतात की ताई, तू तुझ्या स्किनला काय काय लावते, तुझा चेहरा किती ग्लो करतो आणि तू कोणते प्रॉडक्ट यूज करते. तर नक्कीच तो ब्लॉग पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सगळ्यांना माझं किचन पण खूप आवडतं, तुझं जे ऑर्गनायझर करते तू, त्या ज्या सगळ्या गोष्टी ठेवते त्या आम्हाला खूप आवडतात. तू रोज ब्लॉग टाकत जा, खरंच आम्हाला भारी वाटतं तुझे ब्लॉग बघून. या सगळ्या कमेंट जेव्हा येतात ना तेव्हा मला पण भारी वाटतं आणि तुमच्यासोबत मी मग अजून काही गोष्टी, नवीन नवीन गोष्टी शेअर करायचा प्रयत्न करते. तर तुम्ही पण मला छान छान कमेंट करा. तुम्ही कमेंट करतात ना तर आम्हाला पण भारी वाटतं आणि तुमच्या ज्या कमेंटमुळेच आम्ही पुढे जातो आणि नवीन ब्लॉग म्हणजे कोणता ब्लॉग टाकायचा ते तुमच्या कमेंटमुळेच आम्हाला कळत असतं. आणि हे जे आहे शरारा पॅन्ट, खूप वर्ष पहिले हे याचं खूप ट्रेंड चालू होता. आतासुद्धा लोकं म्हणजे स्त्रिया वेअर करत आहेत. याच्यावर आहेत ना क्रॉप टॉप घ्यायचे, खूप छान वाटतात. मी तुळशीबागमधून आणणार आहे आणि नक्कीच हे वेअर करून मी तुम्हाला दाखवेल, खूप भारी वाटतं. हे मी फक्त 100 रुपयाला पॅन्ट घेतलेली होती गुजरातवरून. आता तुम्हाला माहितीच असेल की गुजरातला कपडे खूप स्वस्त भेटतात. आता आपण आलेलो आहोत पॉईंटवर. ह्याच ड्रेसने माझं वॉशिंग मशीन खराब केलेलं आहे. 3000 रुपये खर्च लागला मला. हे इतके बोललेत ना की तुला कळत नाही का कसे कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाकावेत. हे जे आहे हे ना थोडंसं नेटसारखं होतं. जर तुमच्याकडे पण असे कपडे असतील ना, म्हणजे नेटवाले एकदम बारीक कपडे, तर असे कपडे तुम्ही अजिबात वॉशिंग मशीनमध्ये टाकू नका, कारण की त्याच्यामुळेच माझं वॉशिंग मशीन खराब झालं आणि ते ना फाटून गेलं आणि वॉशिंग मशीनमध्ये त्याचा कापड अटकून गेला आणि त्याच्यानंतर माझं वॉशिंग मशीन डायरेक्ट बंद झालं. त्याच्यानंतर आम्ही रिपेरिंगवाल्याला बोलवलं आणि त्याने तो फाटलेला कापड वॉशिंग मशीनमधून काढला, तेव्हा माझं वॉशिंग मशीन चालू झालं. मी 2 ते 3 दिवस ऐकलेलं आहे एक टॉपसाठी आणि ते टॉप होतं फक्त 500 रुपयाला. मला खर्च झालेला आहे 3500 रुपये. आणि हे जे टॉप आहे ब्लू कलरचं ते मला खूप आवडतं, पण आता सध्या थंडी आहे म्हणून मी काय त्याला वेअर करत नाही. हे पण मी 250 रुपयाला घेतलेलं होतं, तुळशीबागमधून घेतलेलं होतं. आणि तुळशीबागचे कपडे खरंच खूप छान असतात. मी म्हणजे 2 वर्षापूर्वी तुळशीबागला गेले होते, तिथे जास्त गर्दी असल्यामुळे मी जात नाही, पण मी विचार करत आहे की आता मी अजून एक वेळा तुळशीबागमधून शॉपिंग करू. मस्त 5 ते 6 हजार रुपये घेऊन जायचे, 2 ते 3 वर्षाचे कपडे घेऊन या तुम्ही एक सोबतच. इतके स्वस्त कपडे भेटतात आणि क्वालिटी पण एक नंबर असते. पण एवढा आहे की तुमच्यासोबत अजून एक कोणीतरी पाहिजे, कारण की चॉईसेस तिथं खूप असतात. चॉईस करायला आहे ना एकट्याला जमत नाही. मला तर कधी कधी आहे ना काय घेऊ तेच कळत नाही आणि हे प्रत्येक स्त्रियांसोबत होतं. तुम्हाला सांगू, दिवाळीच्या वेळेस मी ज्या साड्या घेतल्यात ना, मी एवढे कन्फ्यूज होते ना, 1 तास मी शॉपमध्ये फिरले, कोणती घेऊ, हा कलर माझ्यावर सूट होईल का, मग जास्त महाग तर नाही होणार ना, ह्या सगळ्या गोष्टी स्त्रियांच्या डोक्यात चालत असतात. पण आता माझ्यासोबत कोण नाही आहे म्हणून मी एकटीच शॉपिंग करते. खूप जणांना माझी कपड्यांची चॉईस, माझं म्हणजे म्हणजे मी ज्या स्टाईलमध्ये राहते ते सगळ्यांना खरंच खूप आवडतं.
आणि पर्सनली ना मला पण ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात स्वतःला वेळ द्यायला. आणि हे जे तुम्हाला सांगते, हे जे वरती आहेत ना, मी बॉम्बेवरून 3 जीन्स घेतलेल्या होत्या, तेवढ्याच माझ्याकडे जीन्स आहेत बरं का. मी जीन्स जास्त वेअर करत नाही, मला आहे ना इचिंग होते जास्त, म्हणजे फिट कपडे घातल्यामुळे. तर चला असो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हा जो तिसरा नंबरचा कप्पा आहे फक्त त्यांचा आहे आणि त्यांचे कपडे थोडेसे इकडे तिकडे झालेले होते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते मी की खूप माणसं आहेत की ते सगळ्या गोष्टी आहेत ना बायांवर डिपेंड असतात. पण आमच्या घरी एक गोष्ट आहे जी सिक्रेट तुम्हाला मी सांगते. हे जे आहेत ना माझे हजबंड, हे त्यांचे कपडे स्वतः घड्या करून ठेवतात, त्यांचे कपडे ते स्वतः सगळं मॅनेज करतात, त्यांचे कपडे स्वतः प्रेस करतात. आणि सकाळी पण जेव्हाही उठतात ना ते स्वतः त्यांचा चहा वगैरे तर पित नाही, स्वतः त्यांचं काम बघून ते ऑफिसला निघून जातात बाहेरून लॅश लावून. आणि मला कधी कळत पण नाही ते कधी ऑफिसला गेलेत म्हणून. काही काही माणसं बायकांना खरंच खूप त्रास देतात, पण आमच्या घरी तसं नाही आहे. ते मला पर्सनली कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास देत नाही. त्यांचे कपडे वगैरे ते प्रेस करतात, कुठं जायचं असलं त्यांचे बॅगसुद्धा ते स्वतः पॅक करतात. कसं आहे माहिती आहे का, काही काही बायकांचा सुद्धा हात असतो की त्या नवऱ्याला स्वतःहून लाडवत असतात, पण मी नाही लाडवत. भेटूया.